जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जत तालुक्यातील ज्वलन ज्वलंत प्रश्न महाराष्ट्र विधानसभेच्या पटलावर मांडले आणि यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले की जत विधानसभा मतदारसंघ हा जत तालुक्यातील सर्वात शेवटचा मतदारसंघ असून कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या जत तालुक्याचा विकास करायचा असेल तर जत तालुक्यातील कृषी विभाग, शिक्षण आणि उद्योग या ते विभागांची जोड करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात शासनाचे मोठ्या प्रमाणात जमिनी असून जतमध्ये मोठ्या प्रमाणात एम I D सीची व्यवस्था होऊ शकते. जागा उपलब्ध असून या ठिकाणी पंचतारांकित एम I D C होऊ शकते आणि त्यासाठी जागा उपलब्ध असून जत येथे पंचतारांकित एम I D C मंजूर करण्यात यावी. जत तालुक्यात गोंधळी जोशी, वासुदेव, करंजबाग, लोहार, पारधी, राजपारधी, मरियाईवाले, नाथजोशी, नाथपंथी, बहुरूपी, पाथरवड, गाडीवडर, भामटा, कैकाडी, सनगर, धनगर, बंजारा या विमुक्त जाती आणि भटक्या जमातींची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असून आजही त्यांना कोणत्याही स्वरूपात जमिनी आणि घर उपलब्ध नाही. आजही मी माझ्या मतदारसंघातील जनता उघड्यावर राहत असून त्यांना कोणत्याही स्वरूपाच्या सुविधा मिळत नाहीत. तसेच त्यांच्यामध्ये शिक्षण नसल्याने आणि जुन्या काळातील पुरावे उपलब्ध नसल्यामुळे त्यांना विविध दाखले काढताना मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण होत आहे. त्यांची ही अडचण शासनाने सोडवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
नाही अण्णा.
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना जत हा महाराष्ट्र विधानसभेतला सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आणि या मतदारसंघाचं कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि कायमस्वरूपी शंभर टक्के अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे. आणि अध्यक्ष महोदय, या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला जर त्याची उन्नती करायची असेल तर खऱ्या अर्थानं कृषी विभागाला त्याचबरोबर त्याच्याबरोबर शिक्षण आणि उद्योग या निमित्तानं याची जोड करत असताना चांगल्या पद्धतीनं या योजना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राबवल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका.
कैलास पाटलांच राहिले का? कैलास पाटील,
मी वारंवार याच्या याच अधिवेशनात कायमस्वरूपी मी मागणी केलेली आहे की बाबा सगळ्यात मोठ्या प्रमाणावर हा भूभाग आहे आणि या भूभागावर एक मोठ्या प्रमाणावर या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळण्यासाठी उद्योगधंदा मिळा उद्योग एम I D C पंचतारीख करावी अशी या निमित्तानं मागणी केली होती, पण ती आज अखेर झाली नाही.
कैलास पाटील नाही, अशोक पवार राहिले.
पण या अर्थसंकल्पाच्या चर्चा करत असताना सुद्धा या निमित्तानं मी ही मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असताना त्याचबरोबर या तालुक्यात विमुक्त जाती भटक्या जमाती या या जमातीतील लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहेत आणि त्यांना अध्यक्ष महोदय ना जमीन ना घर अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि या जात या माझ्या मतदारसंघात संघटित या माझ्या मतदारसंघात प्रामुख्यानं गोंधळी समाज, जोशी, वासुदेव, मरियाई, करंजबाट, नाथ नाथ जोशी, नाथपंथी, लोहार, बहुरूपी, राजपारधी, पारधी, पाथरवट, गाडीवडर, भामटा, कैकाडी, धनगर, सनगर, बंजारा या समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जत शहर, त्याचबरोबर उमदी, संख, गोंधळेवाडी, रामपूर, डफळापूर येथे आहे. अध्यक्ष महोदय, या जाती जमातींना दाखले मिळण्यासाठी या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारची तरतुदी या निमित्तानं करावी अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Jat.